सर्व शेतकरी बांधवांना मी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगू इच्छितो सोलापूर जिल्हा बार्शी तालुक्यातील सोयाबीन पिकावरील येलो मोजेक्ट हा जो रोगाचा प्रादुर्भाव झालेला होता त्या अनुषंगानं जवळपास आपण अडुसष्ट हजार चारशे बारा शेतकऱ्यांचे पंचनामे केलेले होते परंतु मदत आणि पुनर्वसन या विभागाच्या माध्यमातून येलो मोजकच्या निधीच्या बाबतीमध्ये थोड्या अडचणी निर्माण होऊ लागलेल्या होत्या कारण आपला तालुका हा दुष्काळामध्ये आपण त्या ठिकाणी आपल्या चाळीस तालुक्यामध्ये समाविष्ट केल्यानंतर त्या ठिकाणी जवळपास तीस हजाराहून अधिक शेतकऱ्यांना आपल्या तालुक्यातील दुष्काळाचा निधी प्राप्त झालेला आहे आणि येलो मोजक ह्या रोगाचा जो प्रादुर्भाव झालेला होता त्यामध्ये पुढील शासनाकडं विसंगती निर्माण होऊ लागल्यामुळं आणि या ठिकाणी संपूर्ण बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांचं अनुदान प्राप्त व्हावं हो। दुष्काळाचं किंवा एलोमोजा रोगाने झालेल्या पिकाच या दृष्टिकोनातून सातत्यानं पाठपुरावा सर्वांचा चालू होता या अनुषंगाने कुठलाही वेळ जाऊ नये याकरता करता जिल्हाधिकारी यांचा रिपोर्ट या ठिकाणी शासनाला सादर करण्यात आलेला आहे त्यांचा रिपोर्ट मी मागवण्याकरता मान्य मंत्री महोदयाला विनंती केली होती आणि त्या अनुषंगाने मंत्री महोदयाने रिपोर्ट ही मागवलेला आहे आणि त्या अनुषंगाने मी अनिल पाटील अनिलजी पाटील साहेब मदत पुनर्वसन मंत्री महोदय यांना पत्रव्यवहार केलेला आहे आणि त्यामध्ये आम्ही अशी विनंती केलेली आहे की जर येलो मोजेक या पिकाचं जर नुकसान आम्हाला मिळणार नसेल तर दुष्काळ निधीतून उर्वरित जे शेतकरी राहिले जवळपास माझ्या माहितीप्रमाणे अडुसष्ट हजार चारशे बारा या ठिकाणी माझ्याकडे आकडा दिसून परंतु आणखी शेतकऱ्यांची संख्या वाढू शकते या ठिकाणी आपल्या कुठल्याही शेतकऱ्याचं नुकसान होणार नाही याकरता दक्षता घेण्यात आलेली आहे आणि त्या पद्धतीचे प्रयत्न आपण या ठिकाणी करतोय आणि माझ्या माहितीप्रमाणे येणाऱ्या दहा पंधरा दिवसामध्ये हा निधी वितरित होईल अशा पद्धतीचे या ठिकाणी आपण त्या ठिकाणी प्रयत्न केलेले आहेत त्या दिवशीच मी हे मान्य मंत्री महोदयाला पत्र देऊन त्याच्यावरती त्यांच्या स्वाक्षरी घेऊन ते संबंधित डिपार्टमेंटला गेले डिपार्टमेंटकडं पण माझा मदत पुनर्वसन या विभागाकडे पाठपुरावा आहे आणि माननीय जिल्हाधिकाऱ्यांचा जो रिपोर्ट कमिशनरला गेला कमिशनरकडून उपसचिवांकडे आला तो सेक्रेटरीकडनं ती फाईल घेऊन माननीय मंत्री महोदयांची मान्यता घेऊन लवकरच निधी आपण या ठिकाणी वितरित करू कारण या ठिकाणी एका सीजनला एकच नुकसान भरपाई आपल्याला आता येलो मोजकची जर पर, दिली तर दुष्काळात ही मिळणार नाही आणि जर दुष्काळाची दिली तर येलो मोजकची मिळणार नाही परंतु आतापर्यंत आळीचा किंवा अन्य काही रोग पडले म्हणून कापसाची बोंड आळी वगैरे असे काही निधी प्राप्त झालेले होते परंतु ह्याच्यामध्ये थोडी विसंगती मलाच दिसू लागल्यामुळं आणि येणाऱ्या येऊन विनाकारण आपल्या शेतकऱ्यांना दुष्काळाचे तरी पैसे मिळण्यापासून वंचित राहू नये त्याकरता या ठिकाणी अधिकाऱ्यांबरोबर बैठक आयोजित करून लवकरात लवकर शेतकरी बांधवांना हा निधी प्राप्त होण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करतो त्याचबरोबर या ठिकाणी पारशी आणि खांडवी या दोन मंडळाचा जो विषय सातत्यानं आपले अकरा मंडळ आहेत नऊ मंडळाला आपल्या विम्याची रक्कम मिळालेली आहे परंतु या दोन मंडळाच्या बाबतीमध्ये आणखीनही फार मोठी अडचण त्या ठिकाणी निर्माण होते की सगळ्याच शासन स्तरावरती हा निधी म्हणजे ते खंड पावसाचा जो आहे तो निकषच बसत नाही तरी देखील आपण त्या ठिकाणी प्रयत्न करतोय हा नशिबाचा भाग आहे आणि प्रयत्न काही मी थांबवणार नाही परंतु भविष्यामध्ये सुद्धा प्रयत्न करून आपण जास्त शेतकऱ्यांना कशी मदत करता येईल या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करतोय त्याचबरोबर माझी या खरीपच्या सीझनच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व शेतकरी बांधवांना नम्रतेची विनंती आहे की भगवंताच्या कृपेनं चांगलाच मृग नक्षत्राचा चांगला पाऊस पडला माझ्या माहितीप्रमाणे खरीपाच्या ज्या काही पेरण्या होणं अपेक्षित होतं शंभर टक्के पेरण्या या ठिकाणी झालेल्या सोयाबीन असेल कांदा त्या ठिकाणी आहे उडीद आहे पुरीची पण लागवड या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये झालेली आहे आणि पंधरा जुलै ही तारीख अंतिम पीक किंवा भरण्याची तारीख आहे शासनानं एक रुपयामध्ये पीक विमा भरण्याचा निर्णय दिलेला आहे त्या अनुषंगाने सर्व शेतकरी बांधवांनी शेवटच्या टप्प्यामध्ये पीक विमा जर भरायला गेले तर काही नेट बंद असतंय कुठंतरी इंटरनेटला प्रॉब्लेम येतो आणि त्या ठिकाणी नेट स्लो चालतंय या सगळ्या अडचणी लक्षात घेऊन आतापासूनच सगळ्यांनी सगळे आपले पीक विमा भरण्याची कारवाई या ठिकाणी तातडीनं करून घ्यावी जेणेकरून कुणीही या शासनाच्या या योजनेपासून वंचित राहणार नाही आज शासनाच्या माध्यमातून बजेटच्या माध्यमातून सुद्धा आज शेतकऱ्याला वीज बिल माफीचा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे त्याचबरोबर साडेसात एचपीच्या आतील शेतकऱ्यांना त्या ठिकाणी बिल नसणार आहे काही तरुणांना या ठिकाणी दहा हजार रुपयाचा अनुदान देण्याचा निर्णय घेतलेला आहे लाडली बहीण हा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे त्या अनुषंगानं आज आपण पाहतोय की संपूर्ण तहसील तलाठी कार्यालय या ठिकाणी माझ्या माता भगिनीची प्रचंड स्वरूपात गर्दी आहे आपल्याला ऑगस्ट पर्यंतची मुदत दिलेली आहे त्या ठिकाणी एवढी गर्दी जास्त करून अडचण निर्माण होणार नाही दक्षता सर्वांनीच घ्यावी कारण या ठिकाणी या बजेटच्या माध्यमातून सर्व स्तरावरती मग शेतकरी असतील तरुण असतील माता भगिनी असतील या सर्व घटकांकरता शासनानं अत्यंत चांगल्या पद्धतीचं बजेट या ठिकाणी आपल्या समोर सादर केलेलं आहे आणि त्याची अंमलबजावणी होणार आहे या अगोदर हे आपल्या बार्शीकरांना माहितीये की मी धाराशिवच्या उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाच्या प्रचाराच्या निमित्तानं आदरणीय अजितदादांनी उस्मानाबादच्या सभेमध्ये कांद्याला अनुदान देणार सोयाबीनला सुद्धा चार हजार कोटीची तरतूद शेतकऱ्यांचे जे कमी भाव मिळतो त्याला तरतूद केलेल्या अशा पद्धतीचं त्या ठिकाणी आश्वासन दिलेलं होतं दुधाच्या भावामध्ये सुद्धा आश्वासन दिलेली होती आणि मीही या ठिकाणी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांना एक नम्रतेची विनंती केलेली होती की कुणीही कुठली काळजी करण्याचं कारण नाही कारण ज्यावेळेस फडवणीस साहेब या ठिकाणी लोकसभेच्या प्रचाराच्या निमित्तानं आलेले होते त्यावेळेसच आपल्या भागातलं जे प्रमुख पीक आहे कांदा आणि सोयाबीन या बाबतीमध्ये सोयाबीनचे तर जागतिक मार्केट मुळे जी कसरण झालेली होती त्यामध्ये हेक्टरी पाच हजार रुपये देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे त्याचबरोबर कांद्याला सुद्धा साडेतीनशे पर क्विंटल साडेतीनशे रुपये देण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे अनुदानाचे पाच रुपयाचा पण निर्णय घेतलेला आहे आणि खास करून विखे पाटील साहेबांनी त्या दिवशीच विधानसभेमध्ये घोषणा केली की पस्तीस रुपयाचा हा दर एक जुलै पासून लागू असणार आहे त्यामुळं हे सरकार शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय या ठिकाणी घेण्यामध्ये यशस्वी झालेला आहे माझी सर्व शेतकरी बांधवांना सर्वसामान्य जनतेला या ठिकाणी नम्रतेची विनंती की ज्या ज्या योजना सर्वसामान्यांकरता या ठिकाणी जाहीर केल्या आहेत त्या योजनाचा सर्वांनी या ठिकाणी जास्तीत जास्त लाभ घ्यावा अशी या ठिकाणी सर्वांना नम्रतेची विनंती करतो त्याचबरोबर दुसरा जो विषय आज एम आय डी सीच्या बाबतीमध्ये सुद्धा बैठक त्या ठिकाणी उदय सामंत साहेबांच्या दालनामध्ये घेतली दोन एम आय डी सी ची विषय होती आपली सहाशे एकर हून अधिक जागेची प्रस्तावित एम आय डी सी होती परंतु एकशे पस्तीस एकरांच्या विनापून भूसंपादित नारायण राणे साहेब केलेली होती मध्यंतरी मी साईट गेल्यानंतर त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी उर्वरित जमीन ताबा घेण्याकरता काही प्रक्रिया करायची जी विषय असतो त्यामध्ये तीव्र विरोध केला की राजाभाऊ आम्हाला या ठिकाणी आमच्या जमिनी ताब्यात द्यायच्या नाही त्यामुळं तिथला विषय आपण थांबवलेला आहे एकशे पस्तीस वरती जी सोय होती त्याच्या लवकर नगरपालिकेचं पाणी एम आय टी सी पोहोचणार आहे त्या अनुषंगाने काम युद्धपातळीवरती चालू झालेलं आहे त्याचबरोबर सब स्टेशन दोन सब स्टेशनचं पण काम त्या ठिकाणी जवळपास अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे थोडी अडचण आहे तांत्रिक काही तिथले स्थानिक शेतकऱ्यांची आणि त्यांच्या शेतातून काही पोल वगैरे जातात त्या अडचणीसुद्धा दूर केले जातील अशा रीतीनं एम आय टी सी चुद्धा त्या ठिकाणी छोटे मोठे उद्योग उभारावू लागले आणि आणखीन आणखीनही जे काही प्लॉट शिल्लक राहिले आहेत ते शिल्लक प्लॉटच्या बाबतीमध्ये सोमवारीच आपल्या काही उद्योजकांची मला बैठक घेतली त्यांनाही सांगितलेलं आहे की आपण सोलापूरच्या चिंचोली एम आय टी सीच्या ऑफिसमध्ये जावा आपण अर्ज करा आपल्याला प्लॉट अलाउट होतील आणि आपला आपले प्रोजेक्ट रिपोर्ट त्या ठिकाणी सादर करून आपल्या ताब्यामध्ये प्लॉट घेऊन त्या ठिकाणी नवीन उद्योग त्या ठिकाणी त्यांनी सुरू करावे उद्योग उभा करत असताना त्यांना जर काही अडचणी असतील तर निश्चितपणाने आम्ही त्या ठिकाणी मदत करू दुसरा मुद्दा वैरागीसीच्या बाबतीमध्ये जो संतनाच काही साखर कारखाना आहे कर -कर त्या ठिकाणी सुद्धा एम आय डी सी व्हावी ही माझी प्रामाणिक भूमिका आहे परंतु काही तांत्रिक आहेत मी पाठीमाग सुद्धा वैरागच्या बैठकामध्ये वेळोवेळी काही सभांमधून बैठकांमधून काही वाच्यता केले परंतु वायराग तो वैरागचा वैराग भागाचा विषय असल्यामुळं आज एवढंच या निमित्ताना सांगतो की त्या ठिकाणी सुद्धा भागामध्ये शोफ व्हावी या प्रयत्न आम्ही करत असताना साखर कारखान्याचा विषय हे दोन्ही विषय वैरागच्या आमचे पदाधिकारी आणि पत्रकार बांधवांना त्या ठिकाणी सोबत घेऊन वैरागच्या जनतेला सुद्धा त्याची माहिती <coughs> निश्चितपणानं देण्यात यानं वीज बिलाचा त्या वीज बिल माफीसाठी

प्रशासकाची नियुक्ती केली जाते प्रशासक मंडळ नेमले जाते परंतु अगोदरच सोलापूर आणि बार्शी या दोन्ही बाजार समितीला सहा सहा महिन्याच्या दोन वेळेस मुदतवाढ दिलेली आहे त्यामुळं दोन वेळेसच मुदतवाढ देण्याचा नियम आहे जर आता मुदतवाढ द्यायची असेल जा तर त्रिसदस्यीय प्रशासकीय मंडळ शासन नियुक्त करतं परंतु आम्ही आमच्या परीनं या ठिकाणी मतदार या वगैरे सादर झालेल्या आम्ही बाजार समितीच्या निवडणुकीला सज्ज आहोत त्यामध्ये कुठली या ठिकाणी जे विकास काम केले आहेत बाजार समितीमध्ये जे सुधारणा केले या सर्व गोष्टीचा विचार करता आम्ही आमची तयारी पूर्ण केलेली आणि निश्चितपणानं त्या ठिकाणी केलेले विकास कामाच्या जोरावरती आम्ही पैकीच्या पैकी बाजार समितीच्या सगळ्या जागा घेऊन विकास काम आपण केली म्हणताय अवस्था बार्शी बस स्थानकाची आहे बारशी बसस्थानकच अंतर्गत कॉन्क्रीटचं काम आता दोन दिवसात चालू होईल सगळे पूर्ण खड्डे वगैरे सगळं मी आमदार पडत पत्र दिलं होतं परंतु विभागानं शासनाकडनं त्याला निधी प्राप्त झाला सगळ्या तुम्हाला कॉन्क्रीट पूर्णपणे त्या ठिकाणी झालेली सर आणि दुसरा मुद्दा जे बसस्थानक आता मी जी पाठीमागून सुद्धा आपल्याला काही पत्रकार परिषद किंवा समाजच्या माध्यमातून सांगितलं की आता एक माझं एक मोठं स्वप्न त्या बसस्थानकच एक राहिलेलं आहे त्यामध्ये ती जी जागा आहे ती जवळपास तीन एकर दहा गुणते काहीतरी जागा असावी तर त्या जागेमध्ये आपलं बसस्थानक आहे आणि त्याचा डेपो पण आहे त्यामुळे ती जागा आपोळी पडते आणि जवळपास शंभर फेऱ्या तर सोलापूरवरूनच होतात सोला। आणि आपलं बसस्थानक हे फार जास्त वर्गदळीच ठिकाण आहे मग त्यामुळं त्या ठिकाणी आपल्याला नवीन आधुनिक बसस्थानक निर्माण करायचं त्या दृष्टिकोनातून मी तसा पत्रव्यवहार केलेला आहे ती तयारी सुरू केली आहे परंतु हे तयारी करत असताना त्या ठिकाणी डेपो कुठे नाही हा त्या ठिकाणी अडचणीचा विषय होता आणि एस टी महामंडळाचा डेपो असणं किंवा त्या ठिकाणी तीन एकर जागेमध्ये नवीन बसताना कडन शॉपिंग सेंटर आणि डेपो बसणं शक्य नव्हतं त्यामुळं आपला यशवंत नगरच्या पुढच्या बाजूला ज्या जमिनीत आहेत त्या ठिकाणी एक गार्डनच आरक्षण होतं त्याच्यामध्ये मी चेंजेस करून त्या ठिकाणी बस स्थानकचा डेपो अशा पद्धतीचं आरक्षण त्या ठिकाणी ठेवले कारण ह्याच्या अगोदर मला कोणावरती टीका करण्यामध्ये काही नाही परंतु या अगोदर ही जवळपास त्या भागामध्ये एक बारा एकर जमिनीवरती बस स्थानक बस डेपोचं आरक्षण होतं ते उठलं तर जे काही त्या त्यावेळेच्या गोष्टी त्या त्यावेळेस घडल्या म्हणून नव्यानं त्या ठिकाणी बस बसचा डेपो होईल आणि अलीकड बसस्थानक या जागेवर बरं आणखी समज व्हायचं आई या जागेवरतीच बस सुंदर असं होईल का सारखा एवढ्या रोज पाच दहा गाड्या आणि पन्हाटेपुर काढते पुला काढायला आपण लवकरात लवकर प्रयत्न करून नवीन बस सुद्धा आपल्या कुडे पोला निर्माण करू रोज दहा पाच गाडी पडतोय लवकरात लवकर प्राप्त करू आपण चांगल्या नवीन नवीन बस आणि आपल्या साक्षीने त्याचं उद्घाटन पण करू एक वीस दिवसामध्ये आता सगळा हा न्यायालय न्यायाधीशांच्या ने अख्खिर्यातला विषय आता ही सगळी निधीची तरतूद करणं वगैरे सगळं हे माझं काम मी पूर्ण केलेलं आहे आता त्याचं उद्घाटन करणं किंवा कोण पाहुणे बोलवणं याचा सगळा प्रोटोकॉल हा माननीय न्यायाधीशांच्या अख्खिर्यातला आहे ज्याच्यामध्ये राजकीय मंडळीला हस्तक्षेप करता येत नाही पण ज्या दिवशी माननीय न्यायाधीश घेतील त्या दिवशी त्याच्या दुसऱ्या दिवसापासून काम सुरू होईल आणि माझ्या माहितीप्रमाणे दोन वर्ष जी तर त्याला मुदत आहे त्या मुदतीच्या ते काम पण पूर्ण होईल आपण एक विधानसभेत प्रश्न विचारला होता मास्टर मागे संस्थांच्या संस्था उत्तर नाही मी परत मला सेक्रेटरी रा, राजेश कुमार साहेबांकडे त्यांनी पाठवलं होतं मी रमेश होतो आम्ही त्यांना भेटलो हा प्रश्न उपस्थित आणि हा प्रश्न उपस्थित करण्यासाठी माझा उद्देशच माझा असा आहे की मुळातच ज्या ज्या ठिकाणी मध्यम प्रकल्प आहेत साठवण तलाव आहेत किंवा आता उजनीच उजनीला सुद्धा पास वरतीच आ, मासे पकडण्याची परवानगी दिली जाते उदाहरणार्थ काय काय तलाव असे की वर्षाला पन्नास हजार किंवा सत्तर हजार रुपये किंवा एक लाख रुपये आणि रोज दोन लाखाचे मासे पकडले जाते आणि मासे जे पकडले जातात त्या ठिकाणी सगळी शेवटी जगण्याचा या देशामध्ये सगळ्याला अधिकार आहे माझं तो मत असण्याचं काही कारण नाही परंतु स्थानिक मच्छीमार आहेत त्यांची सुद्धा उपासमार होता का एका बाजूला आपण बघतो की ग्रामीण भागामध्ये रोजगार नाही आज ग्रामीण भागामध्ये इंडस्ट्री करायची म्हणलं किंवा कुठला उद्योग करायचं म्हणलं तर कुणी पुढे येत नाही मग त्या त्या भागामध्ये जर हे तलाव मध्यम प्रकल्प असतील तर पास वरतीच ते कुपन द्यावं तो मासेमारी करणारा जो तरुण आहे तो त्याचे त्याच्या उपजीविकेप्रमाणे मच्छीमारी करेल रोज त्याला हजार दोन हजार तीन हजार रुपये कमीत कमी हजार रुपये तर कुठे गेले नाही आणि वर्षाकाठी त्याला नाही म्हणलं तर दोन अडीच तीन लाख रुपयाचं त्याचं पोटा पाण्याचा प्रश्न मिटणार आणि असे एका एका मध्यम प्रकल्पावरती माझ्या माहितीप्रमाणे तीनशे ते पाचशे स्थानिक मच्छेमारी त्या ठिकाणी आपली उपजीविका करू शकतात त्या अनुषंगानंतर प्रश्न विचारलेला होता आज आपण पाहतोय की समुद्रामध्ये सुद्धा हो जो मुद्दा होता की लक्षवेधी जी होती ती समुद्र समुद्र किनारा कोकण किनारपट्टीची होती त्यामध्ये काय झालंय आता उदाहरणार्थ पूर्वी वाळू काढायची कोऱ्या पाटी ट्रॅक्टर मध्ये दोन टोपली टाक म्हणजे आता एवढ्या मोठ्या मोठ्या मशिनरी आल्या आहेत पंपिंग करून एका बाजूला गाळ टाकला जातो एका बाजूला वाळव टाकली जाते आणि एवढा हायस्पीडची सगळी यंत्रणा आलेली आणि अशा याच्यामध्ये जर ती मच्छीमारी जर चालू आहे आता सध्या आणि तोच विषय होता सगळ्या आमदारांचा की स्थानिक मच्छीमारांची उपासमार न होता काय असेल ती बघा परंतु कि वाँ कि मा मा मोटे मोटे आ, मच्छी जे पुली हो हो जे ठेके घेतात किंवा परमिशन घेतात या एरियामध्ये आम्ही करणार ते मोठे मोठे यंत्रणा लावून मच्छीमारी करतात त्यामुळं जे कोळी समाज बांधव आहेत किंवा आगरी समाज बांधव आहेत जे परंपरागत शेकडो वर्ष झाला ते त्यांची उपजीविका आहे त्या त्यांच्यावरती परिणाम व्हायला लागला त्याच्यामुळे हा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित आहे केंद्र निर्णय नाही सोलापूर ते मंजूर होऊन बारामतीला गेले परिमंडळ परंतु आतापर्यंत मंजूर झालेला नाही जवळपास नऊ ते दहा पालिका आणखी झालेलं आहे ते कोटेशन वरती परत माहिती नाही माहिती येऊन बघ आषाढी एकादेशी निमित्त वारकरीची सोय काय आपलं भगवान मंदिरामध्ये खाली पण चांगली जेवणाची वगैरे आपण बसणार सोय केली त्या ठिकाणी पण काही व्यवस्था होऊ शकते आपण शाळांमध्ये पण काही व्यवस्था करू परंतु आपलं जे भक्त निवास आता मंजूर झालेला आहे माझी या ठिकाणी भगवंताकडे कर प्रार्थना करतो की ते भगवत निवास लवकरात लवकर काम पूर्ण झालं तर पुढच्या वर्षी हे करून आपण जे आपले वारकरी या भक्त निवासामध्ये थांबवण्याची व्यवस्था करण्यामध्ये यशस्वी होऊ दुसरा मुद्दा त्या अनुषंगानं आपला जो तीर्थक्षेत्र आराखडा आहे तो सुद्धा शासनाला सादर झालेला आहे त्याचा आता हाय पॉवर कमिटी कडे विषय जाईल आणि त्याची सुद्धा मंजुरी मिळून त्याच्यामध्ये आणखीनही आपल्याला भक्त निवास करता येतील जेणेकरून मराठवाड्यातून येणाऱ्या दिंड्या आणि एकादशीचं पंढरपूरचं दर्शन झाल्यानंतर द्वादशीला जे मध्ये सगळे वारकरी येतात त्यांची सुद्धा सोय करण्यामध्ये आपल्याला एक चांगली सोय आपण करू शकतो महाराजांची पालखीसाठी जमते सगळं पाणी सगळं पाणी संपल्यानंतर मी त्यांना स्वतःहून विनंती केली होती की, की माझ्याकडे काही निरोप आला होता की गजानन महाराजांच्या पालखीच्या बाबतीत काही सोय करा तर त्यांना मी स्वतः माणसं पाठवून तिथे विनंती केली होती की, की आपण भगवान देवस्थानमध्ये दे आपण तिथं आश्रयाला तर हो वर्ण डोम वगैरे आहे तिथं काही अडचण नाही पलीकडं मोठा हॉल आहे त्या ठिकाणी सगळेजण राहावा परंतु फार पूर्वी काहीतर घटना घडलेल्या कुणाचा अपमान झाल्याचा जुना विषय काहीतर आहे असं माझ्या कानावरती त्याच्यामुळं त्यांनी सांगितलं की आम्ही काय आत राहणार नाही आम्हाला बाहेरच सोय करून द्या परंतु बाहेर एवढी चिखलामध्ये वगैरे सोय करणं शक्य नाही आता जी शाळा एक नंबर ती पळा झालेली ती आपण डिमॉलिश करतो आणि त्या ठिकाणी त्यांनी जरी आणखीन आता ती शेवटी मंदिराच्या जवळच थांबतात मंदिराच्या जवळ आपल्याला कुठं जागा नाही त्यांनी जर विनंती केली तर आपली मॉडेल हायस्कूल आहे त्या ठिकाणी त्यांची व्यवस्था करू शकतो तसा निरोप द्या की स्वतः त्यांना काय मदत करायची करत मराठे दाखले मोठ्या प्रमाणात निघालेले आहेत ज्या ज्या तरुणांना दाखल्याच्या बाबतीमध्ये काही अडचण असेल त्या तरुणांनी पूर्ण वेळ मी या ठिकाणी बसलेला असतो रणवीर असतो नाना असतो त्यांनी मग आमच्याशी संपर्क साधावा कुणालाही कुठली त्या ठिकाणी अडचण घेऊन दिली जाणार आणि आपल्या सर्व पत्रकार बांधवांना पण माहिती आहे की या ठिकाणी देण्याचं सगळं काम चालू होत आणि या ठिकाणी जी पलीकड टीम आहे त्याच्यावरतीच काम करते मग आनंदसाहेब पाटील महामंडळ आहे ज्योती महामंडळ आहे समाज कल्याणचा विषय असेल विश्वकर्माचा विषय असेल ज्या ज्या ठिकाणी जे अडचणी येतात ते सोडवण्याकरता आम्ही या ठिकाणी प्रयत्नशील आहोतच आता अडचण कशी होती आता शेवटी आपल्याला पण माहिती आहे प्रशासन आहे आता कोणाला किती उत्साह आहे त्याच्यावरती आता काय असा एक वर्ग आहे की सकाळी नऊ वाजल्यापासून संध्याकाळी आठ नऊ वाजेपर्यंत काम करणार बारा बारा तास काम करणार वर्ग आहे काय वर्ग असा आहे की कोण स्विच अप करत मी आहे सगळं म्हणजे विषय असा आहे की जे ज्याला काम करायचं तो काम करतो त्याच्यामुळे आता कुणीतरी कोण कोण करून निघून जात आणि तिथं अडचण होती पण अशी अडचण होणार नाही कुणाला जर दाखल्याची काय अडचण असेल तर मी इथं बसलेलं आहे माझ्याकडे मी पूर्ण मदत